संजय राऊत म्हणाले, अमित शाह शिंदे गटाचा कोथळा काढणार, पस्तीस आमदार फुटणार. एकनाथ शिंदेंनी हात जोडत तीन शब्दातच विषय उरकला. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे आज दिनांक एक डिसेंबर तब्बल एक महिन्यानंतर पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. संजय राऊत यांनी एक महिन्यानंतर पत्रकार परिषद घेत उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. अमित शाह शिंदे गटाचा कोथळा काढणार, शिंदे गटाचे पस्तीस आमदार फुटणार असा खळबळजनक दावा केलाय. आता यावर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी हात जोडत अवघ्या तीन शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. पत्रकार परिषदेत संजय राऊत म्हणाले, शिंदे यांची शिवसेना म्हणायला आम्ही तयार नाही. त्यांचा कोथळा अमित शाह काढणार हे लिहून घ्या. त्यांनी आमचा काढायचा प्रयत्न केला होता. शिंदेंचे पस्तीस आमदार फुटणार. रवींद्र चव्हाण हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची नेमणूक त्यासाठीच केलेली आहे असंही त्यांनी म्हटलंय. संजय राऊत यांच्या वक्तव्याबाबत eknathshinde यांना विचारलं असता त्यांनी हसत हसत हात जोडले, त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा अशा तीन शब्दांची प्रतिक्रिया दिली.
दिल्लीश्वर तुमचा कोथळा काढणार आहे, तुमचे पस्तीस आमदार फुटणार आहेत असं संजय राऊत म्हणाले. अमित शाह कोथळा काढणार आहे. त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.